Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. दिवाळी जवळ आलेली आहे आणि दिवाळीच्या फराळ लिस्टमध्ये बालुशाहीचा नंबर अगदी वरती लागतो. तर म्हणूनच मी आज तुमच्यासाठी बालुशाहीची रेसिपी घेऊन आलेली आहे. ही अशीच लेयर्सवाली Balushahi मी तुम्हाला आज बनवायला शिकवणार आहे आणि टिप्स आणि ट्रिक्सही सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर Balushahi बनवण्यासाठी इथं मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि याच वाटीचे दोन वाटी मी मैदा घेतलेला आहे. एक वाटी साखर, दोन वाटी मैदा आणि अर्धा वाटीला थोडंसं कमी तूप घेतलेलं आहे. परत इथं मी थोडंसं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि याच चमच्याचे एक चमचा मी बेकिंग पावडर घेतलेले आहे. लक्षात घ्या, मी बेकिंग पावडर म्हणते, बेकिंग सोडा नाही. आपल्याला एक चमचा बेकिंग पावडर घ्यायचा आहे. परत वेलची पूड घेतलेली आहे. साखर आणि वेलची पूड आपल्याला पाक बनवण्यासाठी लागणार आहे. सगळ्यात आधी आपण मैद्यामध्ये तूप घालून देऊ. या मैद्यामध्ये आपण मीठ आणि बेकिंग पावडर घालून व्यवस्थित मिक्स केलेलं होतं. आता आपण याच्यामध्ये तूप घालून देऊ आणि मैद्याच्या प्रत्येक कणाला तूप लागेल असं आपण मैदा आणि तूप व्यवस्थित चोळून घेणार आहोत. याने काय होईल, आपली जी Balushahi आहे त्याला व्यवस्थित लेअर पडतील आणि अगदी खुसखुशीत Balushahi आपली तयार होऊन जाईल. व्यवस्थित आपण मैद्याला तूप लावून घेतलेलं आहे. आपण हाताने जेव्हा असा गोळा तयार करू तेव्हा तो गोळा तयार व्हायला हवा. ठीक आहे, गोळा तयार होतोय. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे आणि याचं पीठ मळून घ्यायचं आहे. पण मळताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आपल्याला, की आपल्याला जसं आपण कणिक मरदतो तसं मरदायचं नाही आहे, फक्त हा गोळा एकत्र करत यायचा आहे, म्हणजे बालुशाहीचे लेअर तसेच राहतील. ठीक आहे, मी तुम्हाला दाखवते आपल्याला कसं पीठ मळायचं आहे ते. बालुशाहीचं पीठ हे सॉफ्टच असतं, त्यामुळे तुम्ही पाणी जास्त घालू शकता. ठीक आहे, आता हे बघा, आपण मरदायचं नाही आहे, फक्त एकत्र करायचं आहे हा गोळा. तुम्ही बघू शकता मी कसं एकत्र करते, असंच आपल्याला फिरवत याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी वापरायचं आहे आपल्याला, एकदम पाणी ओतू नका. थोडं थोडं पाणी घेत आपल्याला हा गोळा असा एकत्र करायचा आहे. आपण नानकटाईसाठी सुद्धा असंच करतो, तसंच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर असा हा आपला बालुशाहीचा सॉफ्ट गोळा तयार झालेला आहे. हा दहा मिनिटासाठी आपण बाजूला ठेवून देऊयात.
बालुशाहीचं पीठ थोडंसं रेस्ट करते तोपर्यंत आपण इथं पाक करून घेऊयात. एक वाटी साखरेला इथं एक वाटी मी पाणी वापरलेलं आहे. याच्यामध्ये आपण वेलची पूडही घालून देऊ आणि पाकाला उकळी येऊन देऊ. आपल्याला एक तारी पाक करायचा आहे, फक्त थोडंसं एक तार यायच्या आधी आपल्याला गॅस बंद करायचा आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला पाक मिळून जातो. पाकाला उकळी आलेली आहे. तीन मिनिटासाठी मी पाक उकळलेला आहे. मी जे मैद्याचं प्रमाण घेतलेलं आहे त्यासाठी हा पाक अगदी परफेक्ट आहे, उरत नाही आणि परत प्रश्नही पडत नाही की पाकाचं काय करायचं आहे, त्यामुळे हे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. तर तुम्ही बघितलं तार तयार होतीये. आता आपण गॅस बंद करून पाक बाजूला ठेवून देऊ. पीठ हे आपलं रेडी आहे. आता आपण Balushahi करून घेऊ. तुम्ही जेव्हा पीठ असं हे ओढशीला तेव्हा तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित लेयर्स आपल्याला दिसतात आणि हे अशाच टेक्स्चरचं पीठ आपल्याला बालुशाहीसाठी हवं होतं. आता मी एक चमचा घेतला आहे आणि याच मापाने मी सगळ्या Balushahi करून घेणार आहे. तर हा गोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हातावरती फिरवून घ्यायचं आहे आणि मेदूवड्याला जसं मध्ये होल करतो तसं आपल्याला या गोळ्याला होल करून द्यायचं आहे. इथं मी करंगळीनं होल करते आणि परत मी याच्यासाठी पेन्सिल वापरलेले आहे. पेन्सिलनं होल करणं सोपं होऊन जातं. ठीक आहे, हे असेच मी बाकीचे बालुशाहीही तयार करून घेते. सगळ्या Balushahi तयार झालेल्या आहेत. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये आठ ते नऊ Balushahi तयार होतात. ठीक आहे, तुम्ही बघू शकता किती मस्त लेयर्स आलेले आहेत. Balushahi तळताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, तेल कडकडीत गरम नको आहे आपल्याला, अगदी थोडंसं गरम तेल हवं आहे. तुम्ही बघू शकता मी गोळा टाकल्यावर अगदी हलके हलकेच याला बुडबुडे येत आहेत, म्हणजे काय तेल पूर्ण गरम नाही आहे, अगदी थोडंसं किंचित गरम आहे आणि हे असंच तेल आपल्याला Balushahi बनवताना लागतं. ठीक आहे, या तेलामध्ये आता मी Balushahi सोडून देते. तुम्ही बघू शकता Balushahi पटकन वरती येत नाहीये आणि अगदी हलकी बुडबुडे येत आहेत आणि हे असंच तेल आपल्याला बालुशाहीसाठी वापरायचं आहे. इथे मी चार Balushahi सोडून देते आणि Balushahi तळण्यासाठी पाच ते आठ मिनटं लागतात. Balushahi आता वर तरंगत आहे. वरती तरंगल्याशिवाय बालुशाहीला अजिबात हलवायला जायचं नाहीये. ठीक आहे, आता Balushahi आपण पलटून देऊयात. तुम्ही बघू शकता अगदी दुप्पट तिप्पट साईज झालेली आहे बालुशाहीची आणि व्यवस्थित मस्त असे लेयर्सही सुटलेले आहेत. Balushahi पलटून देऊयात आणि व्यवस्थित तळून घेऊयात. अगदी मंद आचेवर आपल्याला Balushahi तळायची आहे, गडबड अजिबात करायची नाहीये. तर तुम्ही बघितलं मस्त असा ब्राऊन कलर आलेला आहे. अजून किंचितसा चॉकलेटी कलर आपल्याला येऊन द्यायचा आहे आणि मग Balushahi आपल्याला काढून घ्यायची आहे.
पाक आपला तयार आहे. Balushahi तयार झाली की आपण पटकन पाकामध्ये सोडणार आहोत. तर हा व्यवस्थित असा कलर आलेला आहे. तुम्हाला मी दाखवते किती सुंदर लेयर्सही सुटलेले आहेत. आता आपण ही Balushahi काढून पाकामध्ये घालून देऊयात. गरम गरमच Balushahi आपण पाकामध्ये घालणार आहोत. मी इथं चार Balushahi ऑलरेडी पाकातून काढलेली आहेत, त्यामुळे इथे पाक कमी दिसतोय. ठीक आहे, आता हे उरलेले चार Balushahi आपण पाकामध्ये व्यवस्थित घोळवून घेऊयात आणि काळजी करू नका, हा एवढा पाक पुरेसा आहे. अगदी आतपर्यंत Balushahi हा पाक शोषून घेते. तर फ्रेंड्स, तुम्ही बघितलं अशी आपली खस्ता Balushahi तयार आहे. तुम्ही बघू शकता वरून कुरकुरीत आणि आतून अगदी सॉफ्ट लागते ही Balushahi. मी सांगितलेल्या प्रमाणात करून बघा, तुमची Balushahi नक्की नाही चुकणार. ठीक आहे, तर फ्रेंड्स अशी आपली Balushahi रेडी आहे. माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.